जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपलं महाळ आहेत, त्यामुळं आपण आता वर नैवेद्य वगैरे ठेवायला आलेलो आहे. आताच आंघोळ केलेली आहे, त्यामुळे केस बी जरा चोमू चोमू दिसतात आपली, मस्तपैकी चोमूसारखी. तर चला आता पाया बिया पडू, निवद वगैरे ठेवायला चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता टेरेसवरती आपण निवद ठेवलेला आहे. इथं पाया बिया पडून घेऊया मस्तपैकी. पाया पडलेलो आहे. आणि आपलं गाव आहे बघू शकता इकडं, हे पूर्णपणे गाव. आणि तिथं आपलं राहण्याच्या टाकीपाशी इथं आपलं शोरूम आहे. ह्या झाडापाशी दिसत नाही तर शोरूम आहे बजाजचं आपलं. आणि असं काही आपलं गाव आहे. आणि इकडं आपली कंपनी आहे, कुठे गेली? हां, इथं कंपनी आपली इथं. चला तुम्हाला दावतो आता. पप्पा पण पूजा करून घेतात आहे, अगरबत्ती वगैरे ओवाळून घेतेलं. आणि त्यानंतर मग पाया पडून आपण खाली जाऊया. आपल्याला थोडंसं काम आहे, आपल्याला भरपूर काम आहे आज. कंपनीची गाडी एक बंद पडलेली आहे, ती नीट करायची. त्याला माती बिती काय आहे का लावायला? लागली अगरबत्ती लागली. पाणी ओढलं का? ताट खाली ताट. चला पाया पडा. चला आता आपण. तर मित्रांनो आज आपल्याला नाश्त्यामध्ये उपीट बघू शकता मस्तपैकी. आता उपीट आपण खाऊया आणि तुम्हाला धावतो. रांगोळी पण मस्त काढली आपल्या इथं. थोडं रांगोळी धावतो आणि तसंच सगळं झालं की आपल्याला वेअरहाऊसला पण जायचं लगेच. थोडं गाडीचं काम आहे. मित्रांनो आपली गाडी नीट होत नाही, एका गाडीत एअर भरत नाही तर एक गाडीचा गेअर अडकतोय. काय करावं? हे आपला अमोल कामाला आलेला आहे बघा.
नाही नाही, किती पण एका टाकीत काय भरतच नाही हवा, एका टाकीत भरते
गाडी बंद पडलेली आहे आपली, एकात भरतच नाही काय. अमोल आपला
म्हणजे फुल भरत नाही, निम्मीच भरते.
टाक बजरंग गेल टाक मस्त पैकी.
टाकी एकच आहे पण निम्मीच भरते, फुल भरायला.
हलवली पाहिजे र, हलवत नाही त्यामुळं एका जागेला राऊंड राऊंड गाडी झाली.
रेजिस्ट्रेशन लावलं पाहिजे, लॅपटॉप लावून नाही का रेजिस्ट्रेशन करावं लागेल.
लॅपटॉपला कधी जोडलीच नाही आला.
हलते आता गाडी.
तर गाडी बंद केलेली आहे, चालू होती का चेक करायचे. चालू होती. एका ह्याच्यामध्ये एअर धरतं, एका दुसऱ्या एअर पकडत नाही. त्यामुळे गाडीला एकदा अपडेट आहे का आले का नाही चेक करावं लागेल आपल्याला, अपडेट करून आणावं लागेल.
मित्रांनो, परत एकदा आपलं काम निघलेलं आहे. जरा जायचं, ड्रायव्हर लोक आले जरा कंटेनरचं, जरा जायचं काम निघलं. आपण चाललो वेअरहाऊसला परत एकदा. चला, जेवण नंतर करतो, काय काय केलंय घरी. पहिलं त्यांचं बघूया काय कशा आलेत काय. एक मिनिट, पहिल्यांदा बघावं लागेल आपल्याला. ते आलेत. कॅमेरा तर कुठं बी जातो रे बाबा माझा. पहिल्यांदा बघूया त्यांच्या जेवणा पाण्याचं काय होतं. कंटेनरचं ड्रायव्हर आलेत, त्यांना बहुतेक गावात सोडायचे, तर गाडी नाही आहे. तर आपल्या कोकण भैया काय गाडी देत नाही कोणाला, कंपनीची गाडी असली तरी. जाऊया आपण, सोडूया त्यांना गावात. काय मित्रांनो, आता आपण माघारी आलेलो आहे, कारण तिथे गेल्यावर ते म्हणतात की आम्ही आता 1 वाजता जेव्हा येणार आहे, तुम्ही परत या. म्हणलं ठीक आहे, चला म्हणलं आता आपण जाऊया म्हणलं परत. मग येताना मी तिथल्या मुन्शीला घेऊन आलो, त्याला तांदूळ न्यायचं होतं. मग त्याला कंदरमध्ये सोडलं, त्याला पिकअप एक रिक्षा करून दिली, 200 रुपये भाडं कंदरपासून तिथं तांदूळ न्यायचं 10 पोती. त्याला म्हणलं आता जा घेऊन तू, मी जातो घरी, कारण आज आपलं माळ आहे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे माणसं पण येतील, पाहुणरावळे येणार आहेत आणि घरचं पण बघावं लागतं. त्यामुळे आलो निघून. आता 1 वाजता जायचं आहे, बघू आता 1 वाजता त्यांना नेऊ आणि जेवायला सोडून येऊ परत. आता चला बघूया, आता घरी जाऊया. आता घरचं वातावरण, घरी वास तर लय भारी सुटला आहे आज घरी, तर वास लय सुटला आहे. आणि तुम्हाला मी दावतो आमच्या घर कसं दिसतंय का. हे बघा, इथं आहे ती रांगोळी, ही रांगोळी काढलेली इथं. आणि हे असं काहीतरी असं लावलेलं, असं वेल सोडलेले आहेत कडानी. आणि हे तोरण, हे आपलं घर. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओचा आपण एंड इथंच करूया, कारण की आता लाईट नाही आहे इथं गोडाऊनला, म्हणजे गोडाऊनला लाईट आहे, गोडाऊनच्या पुढं आपण बसलेलो आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक सबस्क्राईब करा. जेवण काय आपण दाखवलं नाही काय काय केलं ते, पण मस्त होतं आपलं जेवण. चला बाय.